सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
दादा नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्ही सासवडमध्ये आलात.
नमस्कार.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही दिवसामध्ये येऊन ठेपल्या आहेत. तुम्ही सासवडला वारंवार येऊन आपल्या पक्षाच्या बांधणीसाठी योगदान देत आहेत. पुढील तुमची काय दिशा आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याबद्दल आपलं नियोजन प्रयोजन काय आहे?
तर खरं तर मी साधारण 7-8-10 दिवसापूर्वी इथं आलेलो. माझा एक जिल्हा दौरा होता, त्या दौऱ्यानिमित्त मी आपल्या ऑफिसमध्ये आलेलो. तेव्हा इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी होती की मी इथं जास्त वेळ दिला पाहिजे. तेव्हाच मी त्यांना सांगितलेलं की मला सासवड बारामतीला जाताना रस्त्यावरच आहे, सोयीचं आहे आणि मी दर आठवड्याला येत जाईन. मग तेव्हा ती चर्चा झाल्यानंतर मी सगळ्यांशी संपर्क साधला आणि ठरवलं की आज वेळ आहे, आपण जाऊ, सगळ्या कार्यकर्त्यांना भेटू. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक कधी होत आहेत हे आपल्याला माहिती नाही. जानेवारीच्या आत त्यांनी घेतले पाहिजे असा आदेश आपल्याला कोर्टाने दिलाय, पण नक्की तेव्हा होतील नाही होणार काय आपल्याला माहिती नाही. त्याच्यामुळे कुठलंही इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून मी इथं येत नाहीये किंवा कुठलंही इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून आम्ही सगळे इथं काम करत नाहीये. आम्ही सगळे पवार साहेबांना मानणारी लोक आहोत. जो काय आदेश पवार साहेब आम्हाला देतील त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ, आम्ही काम करू. पण आम्ही वेगळे वेगळे सामाजिक उपक्रम इथं घेत आलो आहे. पूर्वीपासून आपण लोकांसाठी इथं काम करत आलो आहे. जास्तीत जास्त आपण लोकांमध्ये जायचा प्रयत्न करतो आणि त्याच्यासाठी खरं तर आम्ही फक्त इथं बसणारे, चर्चा करणारे पक्ष म्हणून आपण कसं इथं आपला पक्ष वाढवू शकतो त्याच्यावर आपण चर्चा करणार आणि जास्तीत जास्त लोकांची कामं, अडचणी आपण कसे सोडवू शकू त्याच्यावर आम्ही काम करत राहणार आहे.
थोडक्यात तुम्ही इलेक्शन निवडणुका हा मुद्दा बाजूला आहे, पक्ष संघटना बांधणीसाठी तुम्ही तुमचे दौरे चालू झालेत. पुरंदर तालुक्यामध्ये जी संघटना आहे अत्यंत चांगला आहे, परंतु कधी कधी आम्हाला बाहेरनं समजतंय की संघटनेला जरा विस्कळीतपणा आला आहे किंवा काही थोडेसे डॅमेजेस आहेत, त्याबद्दल तुम्ही काय बोलता?
विस्कळीतपणा किंवा डॅमेजेस हे म्हणजे मला इथं आल्यावर अजिबात दिसत नाहीत, कारण जे पवार साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ते सगळे जागेवर आहेत. काही लोक त्यांच्या काही अडचणीमुळं किंवा त्यांच्या काही कारणामुळं ते सोडून गेले असतील, पण हे नेते सोडून गेले, कार्यकर्ते आणि जनता ही जागेवर आहे. आज पण ते पवार साहेबांनाच मानतात. त्याच्यामुळं आम्हाला फार काही त्याची अडचण वाटत नाही किंवा त्याचा फार काही त्रास आम्हाला होईल असं वाटत नाही.
ओके.
झालं.
दादा, तुम्ही आलाय, आमच्या चॅनलशी संपर्क केला याबद्दल सह्याद्री न्यूज चॅनलतर्फे आपलं धन्यवाद. Thank you very much.
Thank you.
10 ते 11:30 या दरम्यानच्या कालावधीमध्ये असणाऱ्या आणि कदाचित एखाद्या बुधवारी आले नाही तर आपल्याला ते कळवतील आणि आपल्या सगळ्यांना कळवलं जाईल.
ज्यावेळेस यायचं नाही त्यावेळेस सांगतील.
तर आपल्या समस्या निवारण करण्यासाठी दादा या ठिकाणी उपस्थित राहतील आणि दादांनी ते मान्य केलेलं आहे. आणि म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं दादांचं स्वागतही करतो आणि आल्याबद्दल आभारही मानतो आणि असाच संवाद आपला यापुढे चालू राहील अशी सदिच्छा व्यक्त करतो. आणि तुमचं आमच्यावर बारकाईनं सर्व कार्यकर्त्यांच्यावर पुरंदर तालुक्यातील जडणघडणीवर त्याचबरोबर पक्षाचे जे काय उपक्रम आहेत त्या उपक्रमामध्ये तुम्ही सक्रिय सहभागी असता अशी अपेक्षा व्यक्त करून आपल्याला सासवड शहराच्या वतीनं, पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मनपूर्वक आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो. आपण आलात त्याबद्दल धन्यवाद आणि जाहीर आभार.
हो, निगडे पाहून परिचय करून देतो.
थोडंसं ह्या साहेब.
नाव सांग, नाव. दादांना नाव सांगा.
तुम्हाला काय बाईट
हा, एक 5 मिनिटाच्या आतमध्ये.
त्यांचं उद्या.
हा, सांगा सांगा सर.
योगेश थोपटे, मेरावा पिंपरे, त्यांना.
ओके. 19 वाले.
थोडक्यात करा.
हा, थोडक्यात सर, 5 मिनिटाच्या कमी.
हे प्रदीप, प्रदीप, 5 मिनिटं.
हा.
प्रदीप, प्रदीप.